नमस्कार. असं म्हणतात की पुरुष म्हणजे सर्व माऊली. इथे जमलेले सर्व माऊली आणि सर्व सावित्री, जिच्यामुळे मी आज उभी आहे अशी माझी आई, सर्वांच्या चरणी मी हे नाटक समर्पित करते. तर तुम्ही ल- वऱ्हाड निघालं लंडनला हे एकपात्री नाटक ऐकलं असेल. तर विदर्भामध्ये एक गरीब श्रीमंत शेतकरी राहत होता आणि त्याचा मुलगा खूप हुशार असल्याने तो लंडनला शिकायला होता आणि तिथे त्याला लंडनच्या मुलीवर लग्न करायचं असतं, म्हणून तो घरी येऊन आपल्या पप्पांना विचारतो की पप्पा, Julie is my love, I very J wicket. अरे जमिनीचं पोपडं नको काढू, अंग तयार कर, अंग तयार कर. हे बघ काशीनाथ, तुला त्याच पोरीशी लग्न करायचंय ना? पण काय पोरीचं नाव, गाव, जात पात, कोण काय? पोरीचं नाव काय? जुली ट्रेशर. आ, जुली ट्रेशर. जोडी कायाची? मेथीची, शापूची. अरे काय नाव आहे का काय? नाव कसं असावं? कलावती, चंद्रावती, प्रभावती, मैलावती. काय पोरीच्या बापाचं नाव काय? मिस्टर जॉन. जॉन राव आहे का? बर, घरात कोण असेल तर पाठवून दे. तेवढ्यात त्याची बायको येते. अव अव तुम्ही मला बोलवलेत का? अव तुम्ही मला बोलवलेत का? हा, आपला काशीनाथ काय बोलला का? बोलला ना. हा, बोलला. हे बघ, आपल्या काशीनाथला आज बघायला पाहुणे यायचेत, घर कसं व्यवस्थित दिसलं पाहिजे. हो, अहो तुम्ही जावा ना, अहो जावा ना, आम्ही बघून घेऊ सगळं, तुम्ही जावा. हे बघ काकू, तू एक महत्वाचं काम कर. हे बघ, आपल्या घरातले रॅकवरचे भांडी आहेत ना बाई? हो बाई. त्याच्यावर फार धूळ बसली बाई. असे भांडे चमकून काढ की त्या पाहुण्यांचं थोबाड त्यात दिसलं पाहिजे. हो बाई. आणि ते झालं का मामी, तुम्ही एक महत्वाचं काम करा. आपल्या घरातले जे पोट्टे सोट्टे आहेत ना, त्यांना मेली फार घाण सवय बाई. हो बाई. खाल्लेलं जरी असलं ना तरी पाहुण्यांसमोर येते, पाहुण्यांकडे बघते आणि म्हणते भूक भूक. अरे पाहुण्यांकडे बघते आणि भूक. आणि जरी नाही खाल्लं ना मेल्यांनी, खाली पाडून छाताडावर बसून दोन तीन घास कोंबा पर कोंबा. आणि हे झालं का, हा तेवढ्यात वंस येते. अगं बाई, वंस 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 गेली. बघितलं, अजिबात काम करत नाही, अजिबात कामाला हात लावत नाही. सगळं तर मीच करते पण बोलून दाखवत नाही. आपला स्वभाव नाही तसा. ही बाईचा स्वभाव कसा आहे? घरात काय चांगलं झालं माझ्यामुळे झालं, घरात काय चांगलं झालं माझ्यामुळे झालं. अगं काय आहे?
गेल्या वर्षी तुला सांगते सुशे, आपल्याकडे सत्यनारायण झाला ग. सत्यनारायण अगं झाला की नाही? अशी काय थोबडावर करून बघते, एकतर हा तरी म्हण नाही तरी म्हण. आणि हा सत्यनारायण झाला तर ही बाई अख्ख्या गावात बामट्या मारे सुटली, माझ्यामुळे सत्यनारायण झाला, माझ्यामुळे सत्यनारायण झाला. अगं ह्या वर्षी रमेश भाऊजी पहिल्या नंबरात पास झाले, तर ही बाई अख्ख्या गावात बामट्या मारू सुटली, माझ्यामुळे रमेश भाऊजी पहिल्या नंबरात पास, माझ्यामुळे रमेश भाऊजी पहिल्या नंबरात पास. मी तर किती केलंय त्यांच्यासाठी, पण मी बोलून नाही दाखवत, आपला स्वभाव नाही तसा. परत ह्या वर्षी पाऊस कसा भरभरून आला, हरभरा टरा अरुणवर हे एवढा झाला, तरी बाई अख्ख्या गावात बामट्या मारा सुटली, माझ्यामुळे हरभरा टरा अरुणवर, माझ्यामुळे हरभरा टरा अरुणवर. आपला स्वभाव नाही तसा, आपण बोलून दाखवत नाही. अगं तुला म्हणून सांगते हा, कुणाला सांगू नका, नाही तर तू जाशील थोबाड वाजवायला तिथं. अगं मी आणि ते वट्यावर बसलो होतो ग, आणि मी त्यांना आपलं माझं सांगायला गेले, आता मला ते म्हणलं गप तू बोलू नको, गप तू बोलू नको. अगं कसं होतं? माझं पण लगीन कशाला करायचं होतं? तुला सांगते असंच करतात. मला म्हणाले गप गप बोलू नको, गप बोलू नको. बरं जाऊ दे, चांगलं आहे, आता कशाला रडायचं पडायचं, आपल्या काशनातलं बघायला पाहुणे यायचे तिथे, त्यामुळं तुला काय सांगू, मला तर झोपच नाही बाई, नुसतं चम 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 चम, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल. अगं गप, तुला तर चमचम होत आहे, पण मला तर नुसतं धड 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 धड, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल. अगं गप, तुला चमचम, तुला धड धड, मला तर नुसतं लक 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 लक, कसं होईल काय होईल, कसं होईल काय होईल. तेवढ्यात वंस येते, अगं बाई वंस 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 कसं येतं, पाया पडते, पाया पडते, गेली. बघितलं, अजिबात काम करत नाही, अजिबात कामाला हात लावत नाही, सगळं तर मीच करते, पण माझा स्वभाव नाही तसा. धन्यवाद.
यानंतर इयत्ता दहावी.